जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
उल्हासनगर कॅम्प क्रमांक पाच वाल्मिकी नगर या ठिकाणी वाढते गुंडागर्दी. हिल लाईन पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेले वाल्मिकी नगर या ठिकाणी सतत रात्री अपरात्री दारुडे आणि गुंड वावरत असून रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनांच्या भारी प्रमाणात नुकसानीसाठी ते जबाबदार आहेत. रात्री अपरात्री या गुंडांचा वावर इथे सुरू असतो. नऊ नोव्हेंबर आणि दहा नोव्हेंबरच्या मध्यरात्री वाल्मिकी नगर येथे राहत असलेले पत्रकार हरी आल्हाट यांच्या मुलांच्या दोन रिक्षांची अज्ञात इसमानं धारदार शस्त्रानं त्याच्यावर प्रहार करून नुकसान केलंय. यापूर्वीही आल्हाट यांच्या वाहनांचं नुकसान होत होतं, मात्र लहान मुलं करीत असतील असं समजून कोणत्याही प्रकारची कारवाई आल्हाट यांनी केली नव्हती. मात्र दहा नोव्हेंबरच्या मध्यरात्री रिक्षावर धारदार हत्यारानं प्रहार करून दोन रिक्षांचं मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आलंय. तेव्हा मात्र हा कुठेतरी रिक्षांची मोडतोड करणाऱ्या इसमांचा हा प्रकार आहे आणि आल्हाट परिवारासोबत घातपात करण्याचा उद्देश असावा असा संशय इथे बळावला गेला आहे. कोणीतरी जाणून बुजून आल्हाट परिवार यांच्याशी भांडण करण्याकरिता षडयंत्र रचत असल्याचाही संशय बळावत आहे. आल्हाट यांनी हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून या घटनेचा तपास पोलीस अधिकारी लवकरच करतील असं हिल लाईन पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी सांगितलंय. तसंच वाल्मिकी नगर या ठिकाणी रात्री पेट्रोलियम पथक यांनी लक्ष देऊन अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना ताब्यात घेऊन चौकशी करावी अशी मागणी आणि विनंती आल्हाट यांनी केली आहे. पेट्रोलियम गस्त पथकाच्या राऊंडमुळे वाल्मिकी नगरमध्ये शांततेचं वातावरण राहील अशी मागणी हिल लाईन पोलीस स्टेशनचे अधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे.